धुळे शहरातील वीर लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत परमपूज्य सिद्धाजी आप्पा यांची पायी दिंडी धुळ्याचे चिटगुप्पा कर्नाटक येथे रवाना झाली असून धुळे शहरातील माता महाकाली मंदिरापासून या पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळेस लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत परमपूज्य सिद्धाजी आप्पा यांच्या प्रतिमा पूजन करून महाआरती करत पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली. या पायी दिंडीत समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर दिंडीचा प्रवास दीड महिन्यांचा असून अतिशय भक्तिमय वातावरणात पायी दिंडी सोहळा हा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पार पडला आहे. यावर्षी पायी दिंडीचे पंचवीसावे वर्ष असून गेल्या पंचवीस वर्षापासून हा उपक्रम राबविला जात आहे.
सिदाजी आप्पाचे चांगभले. वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे आराध्य दैवत श्री सिदाजी आप्पा यांची दिंडी आज धुळे येथील माता महाकाली मंदिर नदीकिनारी येथून सुरुवात होत आहे. ही दिंडी धुळे ते चिटगोप्पा कर्नाटक येथे जाणार आहे. गवळी वा गवळी ही पंचवीसावे वर्ष आहे दिंडीला जाण्याचे. तरी गा समाजातील पंचक्रोशीतील सर्व समाज एकवटून हळूहळू हळूहळू या दिंडीला सामायिक होतो आणि ही दिंडी जवळजवळ दीड महिनापर्यंत चिटगोप्पा येथे पो पोचते. तरी या दिंडीला जे भाविक येतात त्यांना आमच्या स गवळी समाजातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
दिंडीचे अध्यक्ष बुराजी दहीहंडे, भागवत नागापुरे, सखाराम गेनाप्पा, रखमा यादबोले, भटू लंगोटे, संजय दहीहंडे, भिका जमेवार, भटू लंगोटे, राजू बारसे, भटू सेवत, संभाजी बीडकर, संजय गायकवाड, लीलाबाई गवळी, गंगूबाई गवळी, आशाबाई गवळी, कविता गवळी, वर्षा गवळी आदी सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.